सोलापूर बाजार समितीच्या अशासकीय प्रशासकपदी सेनेचे मनीष काळजे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या संधीचे नक्कीच सोने करून शेतकऱ्यांसाठी काम करू, मनीष काळजेंनी व्यक्त केला विश्वास. दिनांक अठरा जुलै रोजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अशासकीय प्रशासक म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची नियुक्ती केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत मनीष काळजे यांनी हे पत्र गुरुवारी मुंबईमध्ये घेतले. दोनच दिवसापूर्वी बाजार समितीच्या प्रशासक म्हणून मोहन निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु ते पदभार घेण्याच्या अगोदरच त्यांना शासनाच्या पणन विभागाने प्रशासकीय प्रशासक मंडळ म्हणून प्रशासकीय पदावर शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांचा आदेश काढला आहे. पणन विभागाने अचानक काढलेला हा आदेश राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. यामुळे राजकारणातील अनेक नेत्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान मनीष काळजे यांच्या नव्या इनिंगला या नव्या पदाने सुरुवात होणार असल्याचे बोलले जात आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांच्यावर अनेक तक्रारी झाल्या होत्या. आता बाजार समितीवर अशासकीय प्रशासक म्हणून नव्या पदाची जबाबदारी देण्यात आल्याने त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद टिकून असल्याचे यावरून दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या संधीचे नक्कीच सोने करू आणि शेतकऱ्यांसाठी काम करू, असे मनीष काळजे यांनी विश्वास व्यक्त केला आहे.